शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हो, आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. एकनाथ शिंदे यांचा राजीनामा, आता काळजीवाहू मुख्यमंत्री, नवीन मुख्यमंत्री कोण होणार यावर अजून सस्पेन्स कायम. नव्या सरकारची तूर्त प्रतीक्षाच, मुख्यमंत्रीपदाबाबत भाजप हायकमांडचा अजून निर्णय नाही. एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद मिळण्याची शक्यता मावळली. शेतकरी मित्रांनो, तुमच्या मते मुख्यमंत्रीपद कोणाला मिळायला पाहिजे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नाव सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमी सुद्धा कव्हर करू. काळजाचा तुकडा आता सोन्याने मढवणार, भाव पाच हजार दोनशेने घटला, चांदीच्या दरात सुद्धा घसरण, लग्न सोहळ्यासाठी दागिने खरेदीचा उत्साह. सहकारी साखर कारखान्यांना पाच वर्षासाठी पंचवीस हजार कोटी, एन सी डी सी परिषदेमध्ये केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांची माहिती. नागपुरामध्ये हिवाळी अधिवेशनाची तयारी, मुख्यमंत्रीपदावरून महायुतीमध्ये पेच असतानाच प्रशासनाकडून तयारी सुरू. कमी पटसंख्या असलेल्या शाळांना मिळणार नवीन शिक्षक, राज्यभरातील शाळांमध्ये कंत्राटी शिक्षक नेमण्याची प्रक्रिया सुरू, आचारसंहिता संपल्याने नियुक्त्यांना वेग. वृक्षतोड दंड निर्णयाचा फेरविचार करावा, शेतकऱ्यांकडून मागणी, लाकूड व्यापारी शेतकरी संघटनेच्या बैठकीचे आयोजन. डिसेंबर अखेरपर्यंत मिळणार रेशन कार्ड धारकांना ज्वारी, जिल्ह्यामधील अंत्योदय अन्न योजनेमधील मोफत धान्य वितरण. पातूर तालुक्यामध्ये सहा हजार आठशे तेहतीस हेक्टरवर रब्बीची पेरणी, गहू हरभरा पिकांना शेतकऱ्यांची पसंती, यंदा रब्बीचे क्षेत्र वाढणार. रब्बी हंगामामध्ये गहू हरभरा पेरणीला वेग आलेला आहे. परतीच्या पावसामुळे जमिनीमध्ये ओल असल्याने रब्बी हंगामामध्ये हरभरा लागवड सरासरीपेक्षा अधिक होईल अशा प्रकारचा अंदाज व्यक्त केला जात आहे. आगार शेती शिवारातील चित्र, उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता, कपाशीवर पाण्या खाणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव. लिपिक भरतीसाठी परीक्षेचे वेळापत्रक जाहीर, राज्यामधील विविध शहरांमधील केंद्रांवर ऑनलाईन पद्धतीने होणार परीक्षा. एकावन्न विद्यार्थ्यांना नेणारी सहलीची बस उलटली, एका विद्यार्थिनीचा मृत्यू, तिघे जण गंभीर, शिक्षिकेसह एकावन्न जखमी. शेती आणि शेतकरी निवडणुकीमधून दोघेही हद्दपार. या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये शेतकरी वर्गाला सत्ताधारी पक्षांनी दुर्लक्षित केले, तसे विरोधकांनी देखील त्यांच्याकडे पाठच फिरवली. शेतकरी आत्महत्येच्या प्रश्नावरही कोणी चकार शब्द काढला नाही, हे कशाचे निदर्शक आहे? अर्ज तयार ठेवा, खासगी कंपन्यांमध्ये बंपर भरती, लॉजिस्टिक ई कॉमर्समध्ये सात पॉईंट एक टक्के कर्मचारी वाढणार. एक डिसेंबरपासून ओ टी पीमध्ये अडथळे येण्याची शक्यता, एअरटेल, जिओ, वोडाफोन ग्राहकांना मोठा फटका. गुन्हेगार मोकाट, आंदोलक तुरुंगामध्ये, बांगलादेशमधील हिंदू पुजाऱ्यास अटक केल्याबद्दल भारताची तीव्र चिंता. न्याययंत्रणा, कायदेमंडळ, प्रशासन यांनी सामान्यांच्या कल्याणासाठी काम करावे, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी म्हटले. राज्यघटनेतील तत्त्वे अंमलात आणण्यासाठी सर्वांनी एक दिलाने प्रयत्न करणे आवश्यक आहे, तसेच मूलभूत कर्तव्याचे पालन करण्याचे सुद्धा आवाहन केले आहे.
सिंचन प्रकल्पांचा मार्ग मोकळा, नरेधामच्या पीडीएनला गती, काटीपाटी उमा बॅरेजचे काम लवकरच सुरू होणार. दहावी बारावीचा अभ्यासक्रम आटोपण्याकडे शिक्षकांचा भर, फेब्रुवारी मार्चमध्ये परीक्षा, विद्यार्थी लागले अभ्यासाला. इयत्ता बारावीची मूल्यमापन तसेच एन एस क्यू एफ अंतर्गत व्यावसायिक अभ्यासक्रम प्रात्यक्षिक परीक्षा चोवीस जानेवारी ते दहा फेब्रुवारी या कालावधीमध्ये होणार आहेत. दहावीच्या प्रात्यक्षिक श्रेणी तोंडी परीक्षा व अंतर्गत मूल्यमापन परीक्षा ही तीन फेब्रुवारी ते वीस फेब्रुवारी या कालावधीमध्ये पार पडणार आहे. शेतामधील कृषी पंपांना कॅपॅसिटर बसवा, ऑटोस्विच टाळा. बाजार समित्यांमध्ये क्विंटल मागे सरासरी चार हजार रुपयांचे भाव, हमीभावाने खरेदी केंद्र सुरू, तरी सोयाबीनचा भाव वाढेना. विजेची समस्या, दिवसभर शेतात राबून रात्री जागरणाची वेळ, शेतकरी अडचणीमध्ये, कृषी पंपासाठी दिवसा वीज देण्याची मागणी. सीसीआयची कापूस खरेदी कधी सुरू होणार, शेतकऱ्यांची मागणी, जाचकटीमुळे शेतकरी मेटाकुटीस. यंदा पशुगणनेसाठी मोबाईल ॲप्लिकेशनचा वापर, प्रगणक घेतायत पशूंची जाती, लिंगनिहाय नोंदी, आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने सुरू झाली पशुगणना. रब्बी हंगामातील हरभऱ्यावर मर रोगाचा प्रादुर्भाव, शेतकरी चिंतित, पळशी परिसरातील चित्र, फवारणी करून सुद्धा रोगावर नियंत्रण नाही. बाजार समित्यांमध्ये क्विंटल मागे सरासरी चार हजार रुपयांचा भाव, निवडणूक संपली, सोयाबीनला भाव नाही पण बाजारात आवक वाढली. शेतकऱ्यांना आता दिवसा वीज मिळणार, हिसई येथे पहिला सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित, मुख्य अभियंता सुहास रंगारी यांच्या हस्ते लोकार्पण. व्यवसायाच्या प्रशिक्षणानंतर पंधरा हजार रुपये घ्या, तीन लाखाचे कर्ज मिळवा, पीएम विश्वकर्मा योजना, बावीस प्रकारच्या कारागिरांना मिळणार बँकेतून अर्थसहाय्य. पीक विमा काढल्यास नुकसान भरपाईचा लाभ, शेतकऱ्यांनो मतमोजणी झाली, निकालही लागला, आता पीक विमा वेळेत काढून घ्या. चौकशी अहवालातील ठपका, तुकडेबंदीचे उल्लंघन, वर्षभरामध्ये तीस हजार खरेदी विक्री व्यवहार, तब्बल सातशे अठ्ठ्याऐंशी रजिस्ट्रींची नोंद बेकायदेशीर. छत्रपती संभाजीनगरमध्ये पाण्याचा ठणठणाट, टँकर जारची मागणी वाढली, मंगळवारी सकाळी नऊ वाजेपासून शहराचा पाणीपुरवठा बंद, बुधवारी काम संपणार. विभागीय आयुक्त बैठकीमध्ये उन्हाळी रब्बी हंगामासाठी पाण्याचे नियोजन करण्याचे निर्देश, जायकवाडीतून दीड लाख हेक्टर जमिनीचे सिंचन. हर घर जल नळ योजना ठप्प, अनेक कामेही अपूर्ण, जलजीवन विभागाकडून कामाचा नुसता होतोय गाजावाजा. खडकपूर्णा बॅकवॉटरचा होतोय लाभ, यंदा जाफराबाद तालुक्यामध्ये सातशे हेक्टरने वाढणार ऊसाचे क्षेत्र, ऊस लागवडीला प्रारंभ. भोकरदनमध्ये रब्बीसह बहरली बटाट्याची शेती, गहू हरभरा उन्हाळी मका पिकाबरोबर शेतकऱ्यांकडून आधुनिक पद्धतीने शेती करण्यावर दिले जातोय भर. सर्वसामान्यांच्या खिशाला लागणार कात्री, मंठा येथे थंडीत शेवग्याचा रस्सा महागला, कोबी शेवगा ऐंशी रुपये किलो. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा तीस टक्के ऊसाच्या पेऱ्यामध्ये वाढ, शेतकरी उत्साही, आंबा परिसरातील शेतकऱ्यांचा ऊस लागवडीकडे वाढला कल. दीड वर्षानंतर शेतीसाठी पाणी, मांजरा प्रकल्पातून वीस डिसेंबरपासून पहिली फेरी, लातूर जिल्ह्यामध्ये तेरा हजार हेक्टर क्षेत्रावरील रब्बीचे पीक बहरणार. नऊ लाख लाभार्थ्यांचे धान्य होणार बंद, पुरवठा विभाग स्वस्त धान्यासाठी डिसेंबर अखेरपर्यंत ई केवायसी करणे बंधनकारक.
अभय योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी उरले फक्त चार दिवस. लातूर जिल्ह्यामध्ये दोन हजार दोनशे अठ्ठावन्न ग्राहकांचा वीज पुरवठा पुनर्जीवित. डिगोड परिसरामध्ये तुरीचे पीक जोमात, शेंगा खाणाऱ्या अळीमुळे वाढली धास्ती, उत्पादनाची अपेक्षा, शेतकऱ्यांकडून महागड्या औषधांची फवारणी. एरोड परिसरामध्ये हरभरा पिकाकडे वाढता कल, रब्बीतील पिकांना थंडीचे वातावरण पोषक. आपार कार्डमधून विद्यार्थ्यांना आता मिळणार नवीन ओळख, नवीन शैक्षणिक धोरणानुसार शिक्षण विभागाकडून अंमलबजावणी. सार्वजनिक बांधकाम विभाग यवतमाळातील कारकीर्द गाजली, टेंडर मॅनेजमेंटमध्ये हातखंड, वादग्रस्त अधीक्षक अभियंता अखेर नांदेडमध्ये दाखल. आता लाडक्या बहिणींना सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा, निवडणुकीमध्ये महायुतीचा विक्रमी कौल, दीड हजार की एकवीसशे रुपये मिळणार. सीईओंनी घेतली पाणी पुरवठा महावितरणाच्या अधिकाऱ्यांची बैठक, पाणी पुरवठा योजनेच्या वीज जोडणीसाठी जिल्हा परिषद प्रशासन ॲक्शन मोडवर. पाच गोशाळांच्या तेहतीस संचालकांविरुद्ध लखनी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल, बनावट हमीपत्राने जनावरांची विक्री, तीन पॉईंट ऐंशी कोटींनी शासनाची फसवणूक. शेतकरी नोंदणीच्याही प्रतीक्षेमध्ये, जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची गरज. पालांदूर परिसरामध्ये धान खरेदी केंद्राची शेतकऱ्यांना प्रतीक्षाच. किटाडी परिसरामध्ये खरीप हंगाम आटोपताच रब्बीच्या तयारीला आला वेग, नव्या उमदीने बळीराजा लागला कामाला. पळसगाव विभागातील त्या एक हजार तीनशे सहा शेतकऱ्यांच्या पदरी निराशाच, कापूस उत्पादक हतबल, अजूनही मिळाला नाही पीक विम्याचा मोबदला. रब्बीच्या तेहतीस हजार हेक्टरवर पेरण्या, हरभऱ्याचा सर्वाधिक पेरा, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये लाखोरीचा पेरा सात हजार हेक्टरवर. दहावी बारावीसाठी अतिरिक्त तासिकांवर भर, विद्यार्थ्यांना लागले वेध, यंदा दहा दिवस आधीच होणार परीक्षा, जोमाने तयारी सुरू. पांढरे सोने शेतामध्येच उत्पादकांचा जीव टांगणीला, वेचणीचे दर सुद्धा वाढले, निवडणूक झाली, निकालही लागला तरी सुद्धा मजूर भेटेनात. शेतकऱ्यांनो एक रुपयामध्ये पीक विमा काढला का? रब्बी हंगाम सेवा केंद्र चालकांनी अडवणूक केल्यास करा तक्रार. शेतकऱ्यांनो अर्ज करा आणि घ्या योजनेचा लाभ. अनुसूचित जाती अनुसूचित जमातीतील शेतकरी विशेष पंधरवाडा मोहीम. मुख्य पिकाने मारले आंतरपीक तरी शेतकऱ्यांना तारणार काय? तूर पिकाने आशा केल्या पल्लवीत, रास्त भाव मिळण्याची मात्र अपेक्षाच. प्रशासनाच्या उदासीनतेचा फटका, कालवे दुरुस्ती अभावी सिंचन लांबणीवर, अरुणावती प्रकल्प उभारणीनंतर सुद्धा सिंचनाची वानवा. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.
किसान.